सातपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकानं प्रभावी कारवाई करत सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या असून चोरीस गेलेला मोबाईल, मोटरसायकल आणि रोकड असा एकूण 3,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली Nashik शहरामध्ये स्टॉप अँड सर्च, टवाळखोर कारवाई, सायलेन्सर कारवाईसारख्या उपक्रमांचं प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. याच अनुषंगानं सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी विशेष पथक गठीत केलं होतं. त्याला मोठं यश आलं असून औद्योगिक वसाहतीत पायी चालणाऱ्या कामगारांचे मोबाईल जबरदस्तीनं हिसकावण्याच्या प्रयत्नात प्रकरणामध्ये संशयित आरोपी विकी काळे, साहिल निकम यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून 2,09,000 रुपये किमतीचे 10 मोबाईल आणि या गुन्ह्यामध्ये वापरलेल्या मोटरसायकल जप्त केली आहे. याच अनुषंगानं घरफोडी आणि चोरीच्या गुन्ह्यात संशयित आरोपी जितेंद्र चव्हाण, कृष्णा शिंदे यांना ताब्यात घेण्यात आलं असून घरफोडी आणि मंदिर पेटीतील चोरी असं एकूण 60,000 रुपये रोख रक्कम मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. याबरोबरच संशयित आरोपी सार्थक गोवर्णे, अमोल मांजरे मंदिर पेटीतील रोकड चोरी प्रकरणी अटक केली असून 32,590 रुपये रोख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. याबरोबर चोरीस गेलेला बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत करण्यात आली असून सातपूर पोलिसांना यश आलंय. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील आणि गुन्हा शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राकेश निहाळदे, पोलीस हवालदार दीपक खरपडे, पोलीस हवालदार अनिल आहेर, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ, योगेश्वर गायकवाड, पोलीस अंमलदार सचिन आजबे, पोलीस अंमलदार रवींद्र जाधव, पोलीस अंमलदार रोहिदास कनोजे यांनी केली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या Nashik शहर पोलीस आयुक्तालयात माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी गुन्हे बैठकीमध्ये दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्हे शोध पथक व अंमलदार यांनी हद्दीत पेट्रोलिंग करून टवाळखोरांवर कारवाई, मोबाईल खेचून नेणाऱ्यांवर कारवाई, चैन खेचून नेणाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात आदेशित त्यांची संकल्पना आहे की हे गुन्हे घडलेच नाही पाहिजे, यासाठी प्रॉम्प्ट काम प्रत्येक पोलिसांनी करावं. त्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथक पोलीस उपनिरीक्षक श्री राकेश नाळदे, पोलीस हवालदार दीपक खरपळे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ आणि पोलीस अंमलदार कोण आहे अजून? भूषण शेजवळ आणि पोलीस हवालदार अनिल आहेर हे जे पथक आहे यांनी रात्रंदिवस त्या परिसरामध्ये गस्त घातली, असे कोण आहेत की ते चोरी करतात. मग त्यांचे तिथले टावर लोकेशन काही अनालायसिस करून मोबाईलची माहिती घेऊन तिथे आरोपी निष्पन्न झाले. त्यांना विचारपूस केली तर त्यांच्याकडे जी मोटरसायकल मिळाली ती पल्सर मोटरसायकल चोरीची आहे. त्यांच्याकडे जे मोबाईल मिळाले ते मोबाईल पण चोरीचे आहेत. त्याची अधिक माहिती घेतली पोलीस स्टेशनला की त्या संदर्भात पोलीस स्टेशनला मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल आहे, पल्सर चोरीचा गुन्हा दाखल आहे. आणि त्यांना आणखी माहिती घेतली कस्टडीमध्ये तर त्यांनी MIDCमध्ये पण चोरी केली आहे, ही पण निष्पन्न झाली. तसेच एका मंदिरामध्ये चोरी केली होती, त्या मंदिराची कॅश पण त्यांच्याकडून रिकवर झाली. असा जवळपास आपण 3.5 लाखाचा ऐवज त्यांच्याकडून हस्तगत केलेला आहे. यांची कस्टडी घेतली आणि हे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. हे आरोपी आतापर्यंत रेकॉर्डवर आले नव्हते, परंतु आता जी त्यांच्याकडे तपासणी केली आणि विचारपूस केली त्यामध्ये हे 4 गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत. आणि यांच्यावर आता आम्ही पुढील कारवाई की जेणेकरून यांच्यावर जास्तीत जास्त त्यांचे केलेले गुन्हे उघड होतील आणि इतर पोलीस स्टेशनलाही त्यांनी गुन्हे केले आहेत का मोबाईल स्नॅचिंगचे, हे त्यांची MOB अशी होती की कंपनी सुटते त्यावेळेला कामगार कंपनीतून सुटतात आणि घरी जाताना पायी मोबाईलवर बोलतात, तर त्याचा हे फायदा घ्यायचे. त्यांच्याकडे त्यांनी ज्या स्नॅचिंगसाठी ज्या मोटरसायकल वापरल्या त्यासुद्धा आपण हस्तगत केलेल्या आहेत. त्यांच्याविरुद्ध अधिक पुरावा गोळा करून चार्जशीट कोर्टात सादर केले जाईल आणि त्यांना शिक्षा होईल. या संबंधाने माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे साहेब यांनी त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार ही गुन्हे शोध पथकाची संपूर्ण टीमने अत्यंत अहोरात्र मेहनत घेऊन ही कामगिरी केली, कौतुकास्पद कामगिरी केलेली आहे. त्यासाठी आम्ही पोलीस आयुक्त साहेबांकडे यांना विशेष बक्षीसपत्र मिळावं यासाठी पण आम्ही विनंती करणार आहोत आणि त्यांचं मनोबल वाढवून त्यांनी अशीच भविष्यात कामगिरी करावी यासाठी आम्ही त्यांना प्रोत्साहन करत आहोत आणि गुन्ह्यात मार्गदर्शन करत आहोत.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.